डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं मध्यरात्री 12 वाजता फटाक्याची आतषबाजी केली गेली. या प्रसंगी भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला क्रेनच्या सहाय्यानं हार अर्पण केला गेला. या प्रसंगी बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विशाल अहिरे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र अहिरे, त्रिभुवन सुधाकर मोरे यांच्या हस्ते अभिवादन केलं गेलं. यावेळेस मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. फटाक्याची आतषबाजी करत जयंती साजरी केली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केले गेले. क्रेनच्या सहाय्यानं या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला गेला. फटाक्यांची आतषबाजी करत जयंती उत्सव हा साजरा केला गेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि या जयंतीचा उत्साह सर्वत्र दिसतोय.